खो घालणाऱ्या अशा पवित्र कार्यामध्ये विघ्न निर्माण करण्याचा आपल्याला दिलेला आद्य शंकराचार्यांनी दिलेला अधिकार किती पवित्र आहे, आद्य शंकरांचं कार्य, शंकराचार्यांचं कार्य किती थोर आहे याचं आत्मभान विसरलेले आणि सध्याच्या प्रसिद्धीच्या अहंकारात आलेले काही महात्मे तिथे बसले आहेत आणि स्वतःचं महात्म्य आणि स्वतःची योग्यता विसरून ते नको ती विधानं करून प्रसिद्धी लोलूप झाले. त्याच्यामुळे अशा प्रसिद्धी लोलूप अधिकाऱ्यांकडे आपण न पाहता देशाची कल्याण करणारा, देशाचा विकास साधणारा, देशाचं साम्राज्य सामर्थ्य वाढवणारा राजकीय नेता तिथे बसलेला आहे याची आपण सगळ्या देशवासियांनी काळजी घेतली पाहिजे. आणि राम मंदिराचा जीर्णोद्धार अशाच पुरुषाच्या हातून झाला पाहिजे जो रामाचं चरित्र जपतो, रामाला मानतो. काँग्रेसने, काँग्रेसचं राज्य सरकार, केंद्र सरकार असताना राम सेतू विषयी जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रश्न विचारण्यात आले होते, तो सेतू तोडायचा होता समुद्रातून जहाजाची आवाजावाही करण्यासाठी, त्यावेळेला काँग्रेसने छाती ठोकून ॲफिडेव्हिट दिलंय सुप्रीम कोर्टात की राम हे काल्पनिक आहेत. म्हणजे राम काल्पनिक आहेत म्हणतात, उद्या हे असं पण म्हणतील आपले वडील काल्पनिक आहेत, आपले वडील तुर्कस्तानातून आले होते. त्याच्यामुळे रामाला काल्पनिक ठरवणाऱ्या पक्षांची बाजू, त्यांची राजकीय भूमिका वठवण्याचं काम आणि आध्यात्मिक संभ्रम निर्माण करण्याचं काम काही शंकराचार्य करतायत. तर शंकराचार्यांनी हा देश राखला नाहीये. शंकराचार्य, आद्य शंकराचार्यांविषयी आमच्या मनात नितांत आदर आणि पूजनीय भाव आहे, पण विद्यमान पीठाचे जे अधिकारी आहेत ते चुकीचं वागतायत आणि हिंदू समाज हा शंकराचार्यांनी पोसलेला समाज नाहीये, हा संतांनी पोसलेला समाज आहे. हा अतिशय थोर समाज कार्यकर्त्यांनी, शिवरायांसारख्या महात्म्यांनी पोसलेला आहे. समर्थ रामदास स्वामी, ज्ञानेश्वर माऊली, तुकोबारायांनी पोसलेला समाज आहे, कबीरांचा समाज आहे, नाथ संप्रदायाचा समाज आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठच्याही अशा चुकीच्या धर्ममार्तंडांचा, जे स्वतःच्या धर्माचा अधिकार हा विरोधी शक्तींच्या बाजूने वापरत असतील आणि राजकीय आणि आध्यात्मिक संभ्रम निर्माण करत असतील, तर हिंदू राष्ट्र सेना त्या शंकराचार्यांचा धिक्कार करते आणि हिंदू समाजाला आणि भारतीय समाजाला असं आव्हान करते की आपण सगळ्यांनी राम मंदिरामध्ये आपला राष्ट्रीय सण आहे, हा भारतीयांचा सण आहे, भारतीयत्वाचा सण आहे, तिथे आपण एकतीस डिसेंबर इंग्रजांचं साजरं करतो, ज्या इंग्रजांनी आपलं राज्य केलं, पराधीनता लादली, अत्याचार केले, आपली संपदा लुटली, मग आपण स्वकीयांचा साजरा उत्सव साजरा का करू नये? आता ठाम वाटतं की काँग्रेस स्वतःच्या मुखातून विरोध करू शकत नाही, मग असे दलाल पकडायचे आणि त्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून गोळ्या मारायच्या. जसं एक मुद्दा सांगतो की शिवराज्याभिषेकाच्या वेळेला सुद्धा काही धर्ममार्तंडांनी, म्हणजे मी त्यांना त्यावेळचे दलालच म्हणेन, ज्यांना वास्तविकतेचं ज्ञान नसून स्वतःचं पोंगड पांडित्य पुढे आणायचं, ते ना नाक वर करून स्वतःचा अहंकार पुढे आणायचा, त्यांनी राज्याभिषेकाला पण विरोध केला होता. पण गागाभट्टांनी काशीवरून येऊन शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला, समर्थ रामदास स्वामींसारख्या महापुरुषांनी त्याचं समर्थन केलं. राज्या अनभिषिक्त सम्राटापेक्षा अभिषिक्त सम्राट महत्त्वाचा असतो. समाज मनावर त्याचा परिणाम होतो, इतिहासात त्याच्या नोंदी घेतल्या जातात, म्हणून राज्याभिषेक गरजेचा आहे. राज्याभिषेकाला पण आक्षेप घेणारी लोकं होती. स्वतः छत्रपती शिवप्रभूंनी स्वराज्याची शपथ स्वतःच्या रक्ताचा अभिषेक शिवलिंगावर करून केलेली आहे. तर शिवलिंगावर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करण्याची कुठचीही वैदिक किंवा पौराणिक परंपरा नसताना शिवाजी महाराजांनी त्याच भारतीय धर्माचं रक्षण करण्यासाठी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला. मग त्याला कुठे शास्त्रवचन आहे, त्याला कुठे शास्त्र प्रमाण आहे, त्याला कुठचा मुहूर्त बघितला होता? अफजल खान ज्या वेळेला मिठीत येतो आपल्या देशाचा, राज्याचा, धर्माचा घात करण्यासाठी, त्याबरोबर त्याचा घात करायचा असतो. त्याला मुहूर्तशास्त्राची गरज नसते. मुहूर्त हे लग्नांसाठी, पूजेसाठी, वास्तुप्रवेशासाठी ठीक आहे, राष्ट्रनिर्मितीसाठी मुहूर्ताची गरज नसते. पराक्रमाची, विवेकाची आणि पुरुषार्थाची गरज असते, तळमळीची गरज असते. तिथे ला राजकीय लाचारी न स्वीकारता, लांगुलचालन न करता आंतरराष्ट्रीय स्तरावर अरब राष्ट्रांमध्ये आज मोदींना सन्मान आहे. अरब राष्ट्र शिव शिवमंदिरं मोठमोठी बांधून देत आहेत. जिथे इस्लामची दीक्षा दिली गेली, मूळ इस्लामची निर्माणभूमी धर्मभूमी आहे, त्या अरबस्थानामध्ये आज राम मंदिर, शिवमंदिर बांधून देत आहेत. इतका व्यास वाढलाय जगामध्ये सगळ्यांचा. कुठचेही वाद, तंटे, बखेडे न Rahtha, पण काही भामटे आहेत, बदमाश आहेत, राजकीय दलाल आहेत. काहींनी मला एका प्रश्नाने पत्र पत्रकारांनी परवा विचारलं एका ठिकाणी की सोनिया गांधी त्याला जाणार जाणार नाही, त्याविषयी तुमचं मत काय आहे? तर शूर्पणखेने राम उत्सवाला यावं हे कुठे गृहीतच धरलेलं नाही. शूर्पणखा रामराज्याभिषेकाला उपस्थित होती असं कुठे इतिहासात लिहिलेलं नाहीये. तर शूर्पणखा येणार नाही हे स्वाभाविक आहे, पुतना येणार नाही हे स्वाभाविक आहे. सोनिया गांधींचा रक्ताचा संबंध भारताशी नाही आहे, संस्कारांचा संबंध भारताशी नाही आहे, फक्त लग्न करून विवाहाचा संबंध त्यांचा भारताशी आहे. त्यांची आध्यात्मिक आत्मीयता भारताशी नाही आहे, इटलीच्या पोपशी आहे. त्याच्यामुळे राम मंदिर होताना, राम पुरस्कृत समाज जागृत होत असताना भारतीय समाज आपलं बघा, जसं कोविड नाईन्टीन घालवायचं असेल त्याचं सॅनिटायझिंग करावं लागेल, पोलिओ घालवायचं असेल त्याचं लसीकरण करावं लागेल, तसं राष्ट्राचं सांस्कारिक, पारंपरिक आणि सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक दारिद्र्य घालवायचं असेल तर राम हे त्याचं संजीवन आहे. आणि रामाचं लसीकरण करतोय आपण, रामाला जा जागृत करत नाही, आपण जागृत व्हावं म्हणून राम मंदिराची स्थापना करतो. तयार होत आहे. ते एक भारतीयत्वाचं प्रतीक आहे. रामाला कुठच्या देवळाची गरज नाही, राम प्रत्येक तत्वामध्ये असं आमचं धारणा आहे. आध्यात्मिक धारणा तेच सांगते की ईश्वर प्रत्येक जीवामध्ये शिव बसलेला आहे, नरात नारायण आहे, तो दुधामध्ये तूप असतं त्याप्रमाणे. पण आता मध्यंतरी आध्यात्मिक अधिकाऱ्यांचे किंवा पीठाधीश असलेले अधिकारी पुरुष मुहूर्तावर खो घालू लागले आहेत किंवा त्यांना न बोलवल्यामुळे त्यांचे आत्मसन्मान दुखवले गेले आहेत किंवा अहंकार दुखवले गेले आहेत. आणि एन केन प्रकारेण समाजामध्ये द्विधा मनस्थिती कशी निर्माण होईल, आणि त्याचा राजकीय लाभ मोदी घेत आहेत असा कोणाचा आक्षेप आहे, आरोप आहे. तर उत्तम राज्यकर्त्यांनी समाजाला आवडेल असं कार्य आणि समाजाच्या हिताचं कार्य साधून जर लोकप्रियता मिळवली तर तो त्याचा राजकीय, सामाजिक, धार्मिक अधिकार असतो. आणि भाबड्या समाजाला असं सांगायचं की हे राजकारण आहे, सगळेच राजकारण करतायत, राजकारणाशिवाय तर राष्ट्रातली कुठची गती किंवा क्षती होऊ शकत नाही. राजकारणात आलेल्या दोषांनी क्षती होते आणि राजकारणात प्रगल्भ नेतृत्व आलं की राष्ट्राची गती होते. आज भारतामध्ये एकोणसत्तरच्या आसपास मेडिकल कॉलेज होते, अडीचशेच्या वर गेलेले आहेत, कॉलेजेस उभे राहिले आहेत, रस्ते मोठ्या प्रमाणात विकसित होत आहे, एअर स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक करणारा राष्ट्र म्हणून भारताची ओळख जगाला झालेली आहे. पराक्रमी राष्ट्र, डोकलाम सीमेवरून एक इंचवर पण न हलता आपण चीनसमोर धाडसाने उभे राहिलो आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्याला पाठिंबा मिळालेला आहे. आणि जे राम मंदिर आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने संविधानिक निर्णय देऊन सुद्धा काहींच्या पोटात पोटशूळ उठतोय. मुलायमसिंग यादव जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जे उत्खनन झालं त्या उत्खननामध्ये जे अवशेष सापडले ते सगळे देवालयाचे अवशेष आहेत. वराह मूर्ती सापडल्या आहेत, बारा अवतारांच्या सगळ्या मूर्ती सापडल्या आहेत, दा-, दाही अवतारांच्या, आणि ते सगळे संदर्भ जे रामायणात लिहिलेले आहेत ते सगळे संदर्भांचे उत-, पुरावे सापडलेले आहेत. आणि आज जेव्हा मंदिर होत आहे त्याची बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठापना होते तर ते मंदिर अर्धवट आहे, तिथे प्राणप्रतिष्ठापना होऊ शकत नाही असा शास्त्राचा तर्क दिला जातो. तर तसं पाहिलं तर आज भारतच अखंड झालेला नाही आहे, खंडित भारत आहे. कारण पूर्वीचा अखंड भारत तालिबान आज जिथे उपस्थित आहे तिथल्या बामियांपासून या बंगालच्या ढाकेश्वरी देवळापर्यंतचा भारत होता अखंड, तोही खंडित झालेला आहे. मग खंडित आहे म्हणून आपण त्याच्यात राहायचं नाही का? देवळाचं बांधकाम जीर्णोद्धार चालू आहे, आस्ती आस्ती कलेकलेने ते विकसित होत आहे. त्याच्या आधी योग्य मुहूर्त बघून आणि धर्ममार्तंड असलेल्या धर्माचं शास्त्र शास्त्रांचा अभ्यास झालेल्या महात्म्यांकडूनच मुहूर्त काढला गेलेला आहे. इंग्रजी तारीख फक्त प्रचलित कालगणनेनुसार इंग्रजी तारीख देण्यात आलेली आहे, पण मुहूर्तशास्त्राचा प्रचंड अभ्यास असलेल्या महात्म्यांकडून गणेश शास्त्री द्रविड यांच्या नेतृत्वाखाली एक गणेश शास्त्री द्रविड नावाचे काशीला अयोध्येला एक मोठे महात्मा असतात, ते मरा महाराष्ट्रीयनच आहेत आणि त्यांचं पांडित्य अख्ख्या जगाने मान्य केलेल्या विद्वानांनी त्यांच्या विद्वत्तेला मान्यता दिलेली आहे. त्या महान थोर विद्वान असलेल्या गणेश शास्त्री द्रविडांनी काढून दिलेला हा मुहूर्त आहे. त्यांच्या आधिपत्याखाली काम करणाऱ्या ज्योतिषशास्त्राचा अभ्यास असलेल्या, ग्रहगोलांची खगोलाचा अभ्यास असलेल्या सगळ्या महात्म्यांनी काढलेला मुहूर्त आहे. तर या मुहूर्ताला खो घालायचा आणि जो भारतीय समाज आहे, रामभक्त समाज आहे, त्याच्या मनामध्ये द्विधा स्थिती निर्माण करायची. तर आमचं हिंदू राष्ट्र सेनेचं ह्या सगळ्याविषयी असं स्पष्ट मत आहे की बावीस जानेवारीला होणारा रामललाचा जीर्णोद्धार, राम मंदिराचा जीर्णोद्धार हा राम मंदिराचा जीर्णोद्धार नसून भारताचा जीर्णोद्धार आहे. भारताच्या कल इतिहासातली कलंकित पर्व धुवून पुन्हा भारताचं चरित्र, चारित्र्य आणि इतिहास स्वच्छ करून भविष्यातल्या पिढ्यांना भारताचा उज्ज्वल भविष्य दिसावं, भारताला उज्ज्वल इतिहासात झालेल्या चुका, इतिहासात झालेले अत्याचार, इतिहासात भारत अभारतीयांनी भारताविरुद्ध पुकारलेले धर्मांध युद्ध आणि त्याच्यामध्ये झालेली भारताची आध्यात्मिक क्षती, पौराणिक ऐतिहासिक क्षती धुवून काढण्यासाठी आता अनेक ठिकाणी रायगडावर सुद्धा नंदीची तोंड फोडलेली आहेत. जे मूर्ती भंजक होते त्यांनी मूर्ती फोडण्यासाठीच ते इथे आले होते. म्हणून काय त्या रायगडावरचा नंदी विसर्जित करून चालत नाही, तो इतिहासाची साक्ष म्हणून तिथे ठेवावा लागतो. काशी विश्वनाथाच्या बाहेर दहा फुटाचा नंदी उभा आहे, त्याच्या आतमध्ये शिवलिंग सापडलेलं आहे, पर्यवेक्षण झालेलं आहे, न्यायालयाच्या अखत्यारीमध्ये पर्या पर्यवेक्षण झालेलं आहे, निरीक्षण झालेलं आहे. मग आता हे जे मुहूर्त सांगणारे, आता काल मी सदानंद मोरेंची एक मुलाखत पाहिली, अतिशय थोर विद्वान म्हणून तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून त्यांचं खूप ख्याती आहे. नुसते वंशज म्हणून मान नसून त्यांना तेवढीच विद्वत्ता आहे. त्या सदानंद मोरेंनी सांगितलेलं आहे की कुर्तकोटी महाराज कणेरी पीठाचे यांनी यांनी सोडलं तर समाजामध्ये समाजाभिमुख काम असं कुठच्याही चारीपीठाच्या शंकराचार्यांनी खूप खोलवर जाऊन केलं आहे असं कुठे दिसत नाही. जे केलंय ते संत परंपरेने केलंय, माऊलींनी केलंय, तुकोबांनी केलंय, संत रोहिदासांनी केलंय, कबीरदासजींनी केलंय, नाथ संप्रदायातल्या महात्म्यांनी केलेलं आहे, संत चोखामेळ्यांनी केलेलं आहे, नरहरी सोनारांनी केलेलं आहे, सावता महाराजांनी केलेलं आहे. अशी ही संतांची शृंखलेने हा धर्म बांधून ठेवला, हे राष्ट्र बांधून ठेवलं, राष्ट्राची संस्कृती बांधून ठेवली. पण आज देशामध्ये मुहूर्त चुकलाय, देऊळ अर्धवट आहे असे खोटे पेव पिकवण्यात आलेले आहेत. अशी चुकीची माहिती पेरून या कार्यक्रमाला कसा खीळ घालता येईल, कसा हा कार्यक्रम रखडवता येईल, भारतीय मनामध्ये कसा संभ्रम निर्माण करता येईल, असं एक षडयंत्र सुरू आहे. तर आमचं आपल्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून, सज्जन वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आमचं देशाला आव्हान आहे की दिवाळी सण केव्हा साजरा झाला तेव्हा आपण उपस्थित नव्हतो, गुढीपाडवा केव्हा निर्माण झाला तेव्हा आम्ही नव्हतो, पण हा आपल्या पिढीसमोर निर्माण होणारा एक आंतरराष्ट्रीय दर्जाला ख्याती पावलेला हा एकमेव सण आहे, ज्याने आज जगाच्या सगळ्या न्यूजपेपर, न्यूज वाहिन्या, न्यूज चॅनल, सगळे पत्रकार जागतिक दर्जाचे तिथे येऊन थांबलेले आहेत. तर हा एक आंतरराष्ट्रीय उत्सव होतोय, एक नवीन सण निर्माण होतोय. तर नतद्रष्ट समाजाने आजपर्यंत भारताच्या सगळ्या परंपरांमध्ये खो घातलेला आहे. त्यामुळे अशा कुठच्याही पोंगड पांडित्याला बळी न जाता भारतीयांनी आपल्या घराघरावर गुढ्या उभारून जसं रामाचं स्वागत केलं होतं तसे आपल्या भारतीयत्वाचा विरक्तीचा ध्वज भगवा आहे. तो पक्षाचा नाही आहे, तो पंथाचा नाही आहे, तो माणसाला संसारी आयुष्यातून विरक्ती येऊन संसार केला पाहिजे याचं प्रतीक आहे भगवा. तो भगवा ध्वज उभारून, गुढ्या तोरणं बांधून, रांगोळ्या काढून आपण सगळ्यांनी हा सण उत्सव साजरा करायचा आहे. आणि मोदी जर त्याचा राजकीय लाभ घेत असतील तर चुकीच्या लोकांनी राजकीय लाभ घेण्यापेक्षा सज्जनांनी राजकीय लाभ घ्यावा याचं आम्ही समर्थन करतो आणि मोदींना त्याचा निश्चित राजकीय लाभ व्हावा यासाठी हिंदू राष्ट्र सेना या विषयाचं समर्थन करते.